डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराचे आम्ही आहोत आणि ज्या प्रकारे शरद पवार कुटुंबीय मागे म्हणजे तो रोहित ज्या प्रकारे सभागृहामध्ये खोट बोलत होत त्या रोहित्यानं हे विचार करायला पाहिजेत होत हे रोहित्या तू माननीय सर्वोच्च न्यायालयापेक्षा मोठं हे लक्षात घेतलं पाहिजे कंटेम्प्ट केला रोहित पवारनं त्याचं कारण आहे माझी जी भाषा आहे ही कास्तगराची भाषा आहे गुराख्याची भाषा आहे आणि रोहित तुला विचारतील कष्टकरी सांगायचं तात्पर्य की व्यवस्थापकीय संचालक यांची नियुक्ती आज सभागृहामध्ये दोन तास चर्चा झाल्याच्या नंतर ही काही मराठा संघटना आणि रोहित पवार या लोकांनी चुकीच्या पद्धतीने चर्चा घडवून आणून चुकीच्या असा फार्स निर्माण करण्यात आला परंतु आज सर्वोच्च न्यायालयाचे दाखले उच्च न्यायालयाचे दाखले भारतीय संविधानाच्या सत्त्याण्णव्या घटना जी दुरुस्ती आहे ती दाखवण्यात आली आणि मेजॉरिटी ओपिनियननी व्यवस्थापकीय संचालक श्री सौरभ पाटील यांची निवड वैध आहे आणि हे सगळा रिपोर्ट आपण सहकार आयुक्ताला पाठवावा त्यासोबतच आम्ही हे सगळे दस्तावेज सहकार आयुक्तांची दिशाभूल केलेले सहकार आयुक्तांना कुणी कुणी फोन केले कोणी कोणी जे डी आर -डी काळे साहेब आहेत त्यांना फोन केले याची चौकशी सहकार सन्माननीय मंत्री दिलीप वळसे पाटलांनी करावी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेनी करावी सन्माननीय गृहमंत्री देवेंद्रजी करावी अशी मागणी सुद्धा आज आम्ही लावून ठरलेली आहे संचालक मंडळामध्ये दोन गट पडल्याचा दिसलं नऊ नऊ जणांचे संचालक संचालक वेगळ्या साइडनी भूमिका मांडत होते तर आता प्रतिक्रिया पडल्याचं हे सुद्धा शरद पवारांची खेळी आहे तुम्हाला सांगतो ह्या देशातली ही पहिली बँक आहे तसं असतं तर दोन गट वेगवेगळ्या विषयावर ठराव आणत होते परंतु आज झाले का थोडं लक्ष घ्या असा कोणताही गडबाजी झालेली नाही रिझर्व्ह बँक गडबाजीला मान्यता देत नाही आज उलट तुम्हाला सांगायला आनंद होईल देशातली ही पहिली बँक ठरली नरेंद्रभाई मोदी साधू संत आणि ज्या म्हणजे राम मंदिरासाठी मी आणि जयश्री पाटील महाराष्ट्रातून वकील होतो अशा ज्या मन मंदिराचा म्हणजे राम जन्मभूमीचा पूजन आहे त्या दिवशी बावीस तारखेला देशातली पहिली कष्टकऱ्यांची स्टेट बँक आहे ज्याच्यामध्ये सुट्टी हा आणि आणि तेही सुद्धा जर संख्या जर म्हणजे दोन गटात असती तर तुम्हाला संख्या कळाली असती शंभर टक्के मतानं ठराव झालेला आहे आणि डंक्याची चोट पण सांगत सदावर्ती जी सहकार आयुक्तांनी पत्र दिलं होतं की यांची नियुक्ती चुकीच्या निकषांवर करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे ठराव करतायत आज ठराव दहा जणांनी मिळून मंजूर केला मात्र नऊ संचालकांचा त्याला विरोध होता अशी काही प्रतिक्रिया आहेत तर त्या संदर्भात तुमचं म्हणणं काय आहे आणि सौरभ पाटीलच्या पाठीशी तुम्ही सर्व संचालक आहात का सौरभ पाटील यांच्या पाठीशी भारताचा संविधानावी सत्त्याण्णवी घटनादुरुस्ती आहे सौरभ पाटील यांच्या पाठीशी जे आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे माननीय न्यायमूर्ती मुख्य न्यायमूर्ती श्री धनंजय चंद्रचूड यांचा सौरभ पाटील यांच्यासोबत मुंबई उच्च न्यायालय गुजरात उच्च न्यायालय मध्य प्रदेश उच्च न्यायालय आणि त्याचबरोबर चेन्नई उच्च न्यायालय एवढ्या निकालामध्ये स्पष्टपणे सहकार आयुक्तांना कोणताच अधिकार नाही सरकारला कोणताच अधिकार नाही रिझर्व्ह बँकेला सुद्धा अधिकार नाही हे स्पष्ट होत परंतु जाणून बुजून काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून ह्या गोष्टी सहकार आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिल्या नाही आणि त्यामुळं सहकार आयुक्तांना हे सगळ्यात कागदपत्र पाठवावेत आणि माननीय दिलीप वळसे पाटलांनी डी आर काळेसाहेब साहेब असतील किंवा सहकार आयुक्त असतील त्यांच्या संबंधाने चौकशी लावावी उलटी चौकशी लावावी अशी देखील ला आज आम्ही मागणी केली त्यामुळं प्रश्न असा आहे की जी जी म्हणजे नियुक्ती स्ट्रॉंग आहे त्या, त्या नियुक्तीला तुम्ही चालेल करू शकता दुसरी गोष्ट जे दोन भ्रष्टाचारी अधिकारी अडसूळ नावाच्या व्यक्तीने आणण्याचे प्रयत्न केले खासनिसानी जगताप त्यांची सुद्धा नियुक्ती मान्य करण्यात आलेले आहे सुद्धा हकालपट्टी करण्यात तुम्ही संचालक कोणण्याचा प्रयत्न कोणी केला कारण काही संचालक तुमच्यापासून दूर गेले एक लक्षात ठेवा हे कष्टकरी लोक माझ्या काही लोकांना भरून टाकण्याचा प्रयत्न झाला होता त्यांना व्यसनाधीन करण्याचा प्रयत्न झाला होता राष्ट्रवादी संस्कृती प्रमाणात दारू पाण्याचा परंतु सगळे लोक त्याच्यातून मुक्त झाले आज सगळे हसत बोलले नक्कीच सांगतो सगळे संचालक आमच्या सोबत आहेत मला हे सांगा मीडिया एकच गोष्ट सांगा मला की म्हणजे हे कोणतं मत म्हणतो आपण याच बहुमत आज सिद्ध झाल्याच्या नंतर तुम्हाला दुसऱ्या गोष्टीवर चर्चा करण्याचा अधिकार फार कमी राहून जातो बैठकी आय एस अधिकारी जे अध्यक्ष आहेत त्या बँकेचे त्यांनी कायदेशीर तरतुदी तपासल्या त्यांनी मागचे ठराव तपासले आणि आमच्या जे निवडीवर आक्षेप ओवर केले बदल केले